किती दिवसापासून मला haircut करायचा होता आणि आत्ता तर सध्या मी केसांवर खूप मेहनत घेते, कारण प्रेग्नेन्सीनंतर माझी जी केसांची वाट लागली तसे केस म्हणजे लग्नाच्या आधी जे केस होते तसे काय आता पुन्हा होतच नाही. haircut करायचा होता, रुईशला कुठे ठेवायचा म्हणून इथे जवळच मस्ती.com होतं, तिथे रुईशला ठेवलं. पहिल्यांदा जायला तयार नव्हता आणि गेल्यावर पुन्हा घरी यायला तयार नव्हता. तो खेळतोय तोपर्यंत मी haircut करायला गेली आणि फायनली मी haircut केला. आणि खरंच मला खूप जीवावर येत होतं केस कापायला, कारण सध्या मी केसांवर बऱ्यापैकी मेहनत घेते म्हणून मागणं you cut आणि पूर्ण थोडासा लेअर कट केलेला आहे, कारण स्टेप कटमध्ये पूर्ण केसांची वाढायला लागल्यावर वाट लागते, म्हणून असा हलकासा ज्याच्याने लुक चेंज होईल असा haircut मी करून घेतलेला आहे. पूर्ण लेअर कट आहे आणि छान वाटतो, जास्त केससुद्धा मागणं लेंथ कमी झाली नाही. आणि आता मी तुम्हाला एक गोष्ट दाखवते, तर ही आहे इलॅस्टिक चादर जी की मला गिफ्ट केलेली आहे आणि छान आहे. म्हणजे लहान मुलं असतील तर अशी चादर असेल तर जास्त विस्कटत नाही, घातली तशी राहते आणि लगेच घालणं पण सोपं होऊन जातं. पण मला गिफ्ट केलेले आहे आणि काय झालं की बेड झाला आहे मोठा आणि चादर झाली आहे लहान, पण इलॅस्टिक असल्यामुळे मी थोडी खेचून लावली तर बसली म्हणजे ती माझ्या बेडवर व्यवस्थित. आणि व्हाईट कलर आहे म्हणून मला थोडं टेन्शन आलं की किती दिवस चांगली राहते, कारण लहान मुलं असतील त्यांना माहिती आहे की व्हाईट चादरीचे काय हाल होतात. आणि फायनल लुक मी तुम्हाला दाखवते, तर ही अशी चादर आहे आणि खरंच व्हाईट चादर मी किती दिवसांनी बेडवर घातली पण छान वाटत आहे आणि इलॅस्टिक असल्यामुळे बरेच दिवस ती व्यवस्थित राहणार आहे.